हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज वेगळा काय असं ब्लॉग नसणार आहे. मी दररोज रात्री किचनची साफसफाई कशी करते, म्हणजेच की दररोज रात्रीची किचनची साफसफाई असं माझं टायटल असणार आहे, थंबनेल असणार आहे. तर तुम्हाला ते बघायला मिळेल आणि मी काय काय करते हे पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता मला पटकन स्वयंपाक पण करून घ्यायचा आहे, कारण बराच वेळ झालं मी स्वयंपाकाला पण लागलेले नाही आहे, कारण अंधार पडला आहे बाहेर. भांडी पण किचनवरती खूप सारी पडलेली आहेत, तुम्हाला दिसत असतील. हे पण मला क्लीन करायचे आहेत. पीठ मळून ठेवले मी, आज चपाती बनवायची आहे आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तसं मी दुपारीच वांग्याचं भरीत बनवलं होतं, पण ते ना खूपच तिखट झालं होतं. तर माझ्याकडे अजून एक भरिताचं वांगं शिल्लक आहे. मग मी काय करणार आहे आता, असं डोकं चालवते, ते वांगं चिरते आणि तेलामध्ये फक्त ते शिजवून घेते आणि ते वांगं त्यामध्ये ॲड करते, म्हणजे तिखटपणा थोडासा कमी होईल आणि भाजी पण पुरती होईल. तर आता मी वांग्याचं भरीत आणि चपाती करायला घेणार आहे. चला मग माझं रोज रात्रीची किचनची साफसफाई कशी असते हे आज तुम्हाला पण बघायला मिळणार आहे.
चला आज तुम्हाला माझं रोज रात्रीची किचनची जी साफसफाई असते ती बघायला मिळणार आहे आणि मी कशी किचनची साफसफाई संध्याकाळच्या वेळेला करते दररोज हे पाहायचं असेल तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारे व्लॉग हे पाहता येतील.
आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. म्हणजे भरीत बनवलेलं आहे, पण आता हे एक वांगं शिल्लक राहिले, दिसतंय का? तर हे एक वांगं शिल्लक राहिलेलं आहे, ते आता कापून त्यामध्ये मी ॲड करते.
आज आमच्याकडे खूप सारी थंडी वाजत होती आणि इतकी थंडी आहे ना की पाण्यामध्ये हातसुद्धा मला घालू वाटत नाही, कारण भांडी पण माझी दुपारची तशीच ठेवली होती मी. पूर्ण दिवसभर आज खूप थंडी वाजत होती त्याच्यामुळे. तर आज वांग्याचं भरीत शिल्लक असल्यामुळे मग म्हटलं की त्याच्यामध्येच हे एक वांगं ॲड करावं आणि भाजी मग जास्त होईल, कारण भाजी ऑलरेडी तिखट झालेली, मी जसं सांगितलंच तुम्हाला. तर आता मी हे वांगं कापून घेते आहे, कारण भाजी बनवायची त्याच्यामुळे. वरण पण थोडंसं शिल्लक होतं, तर मला इथं कापलं थोडंसं. हा चाकू खूप खूप बेकार चाकू आहे, कारण ह्या चाकूमुळे मला भरपूर वेळा कापलेला आहे आणि नेमकं मला काही ना काही चिरताना ना प्रत्येक वेळी कापतंच, काय किती लक्ष दिलं तरी पण ते कापतंच. आणि जास्त नव्हतं पण थोडंसं कापलं होतं. तर थंडीचं तुम्हाला माहिती आहे, असं कापलं किंवा खरचटलं किंवा आपण कुठे पडलो तर किती त्रास होतो, किती लागतं, किती दुखतं. तर जास्तच आग होत होती. मग मी काय केलं, थोडा वेळ तोंडात बोट पकडलं, नंतर मग पाण्याखाली धरलं, मग हात धुवून पुन्हा मग वांगं चिरायला लागले. किती कापलं, किती काय झालं, भाजलं तरी पण आपल्याला स्वयंपाक चुकत नाही. स्वयंपाक हा करावाच लागतो. कोणतंही काम असलं तरी, कोणतीही लेडीज असू द्या, तिला कामं चुकलेली नाही आहेत. किती दुखत असू द्या, किती काय असू द्या, तिला ते सर्व कामं करावीच लागतात. तर आता मी हे सगळं वांगं चिरून घेतले भरितासाठी. मी फक्त हे तेलामध्ये शिजवून घेणार आहे, बाकी ह्याच्यामध्ये काहीच ॲड करणार नाही आहे. तेवढंच मी तेलामध्ये शिजवून घेऊन त्या भाजी आहे माझ्याकडे, तर त्या भाजीमध्ये मी ॲड करते. तर जरा जरा जळजळ होत होती मध्ये मध्ये, मी सारखंच असं फूक मारत होते त्याला. तर असं होतं माझ्याकडून का काय माहिती, प्रत्येक वेळी मला कापतंच, म्हणून मी कापण्याच्या जे गोष्टी आहेत ना त्या जास्त मी मनावर घेत नाही. मला हेच देतात काही काही वेळेला कांदा वगैरे कापून. मी जास्त कांदा कापण्याच्या पण भानगडीत पडत नाही, डोळ्यांना माझ्या खूप त्रास होतो त्याच्यामुळे. तर आता भरिताचं वांगं जे आहे ते कापून झालेलं आहे आणि आता हे वांगं मी फोडणी मारणार आहे. त्यासाठी मी एक कढई ठेवते आता मी. आणि जे पहिलं वांगं बनवलेलं ना ते पण मी तुम्हाला दाखवते. खूप छान भरीत लागतं ह्या वांग्याचं. आणि ही गावरान वांगी आहेत, जी हिरव्या कलरची वांगी असतात ना ती गावरान वांगी असतात आणि खायला पण टेस्टी लागतात. मी कधी हे आणत नव्हते, पण मी आता 2-3 वेळा आणलेले आहे, त्यामुळे टेस्ट खूप आवडायला लागली आहे. आणि मी सतत वांग्याचं भरीत बनवते, कारण वांग्याचं भरीत खूप छान लागतं. कसंही बनवा तुम्ही, भाजून बनवा, कांदा टोमॅटो टाकून बनवा किंवा मग लाल मिरची मीठ टाकून तेल टाकून जरी खाल्लं तरीसुद्धा ते छानच लागतं. तर आता मी त्याच कढईमध्ये हे वांगं शिजवून घेणार आहे, कारण बाकीचं जे शिल्लक राहिलेलं ते मला त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता मी काय करते, जेव्हा भाजी शिल्लक राहिलेली असेल ना तर मी असंच त्यामध्ये काही ना काही ॲड करून भाजी मी वाढवत असते. दुसरी एक्स्ट्राची भाजी करत बसत नाही, कारण आता सध्या भाज्या खूप महागल्या आहेत. आता संक्रांती पण जवळ येत आहे. संक्रांतीमुळे खूप खूप म्हणजे खूपच भाज्यांचे रेट आमच्या इकडे तरी सध्या चालू आहेत. 30 रुपये पावशेर, 25 रुपये पावशेर, 40 रुपये पावशेर असं चालू आहे. त्याच्यामुळे ते भाज्या मला टाकून द्यायला नको वाटतात आणि मी जपूनच वापरते सगळ्या गोष्टी, जसं की मी प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला सांगत आलेले आहे. कारण कसं ना, आपण थोडी जरी भाजी राहिली, भाकरी राहिली तरी आपण म्हणतो जाऊ दे, ही शिळी आहे किंवा मग ही कडकच झाली आहे, आता मी ही टाकूनच देते. असं होतं कधीतरी आपल्या हातून, मी नाही म्हणत नाही. पण तीच भाकरी तीच भाजी काही जणांना तीसुद्धा टायमावरती वेळेवरती मिळत नाही. त्या गोष्टीची मला खूप खूप जाणीव आहे. त्याच्यामुळे मग मी कधीच भाजी टाकून देत नाही. आणि भाकरीसुद्धा, चपातीसुद्धा मी कधी कधी आदल्या दिवसाची दुसऱ्या दिवशीसुद्धा वापरते किंवा त्याचा मी मलिदा करते किंवा मग जे चपातीचं जे तुकडे असतात ना ते पण खूप छान लागतात. कांदा, मिरची हे सगळं टाकून जर ते तुकडे बनवले ना तर एक नंबर लागतात. तर आता मी वांगी शिजण्यासाठी ठेवलेले आहेत भरितासाठी. त्यानंतर मग हे पीठ दळून आणलं होतं. आज गावामध्ये सकाळीच गेले होते. आज शुक्रवार, आमच्या इकडे बाजार असतो आणि त्या दिवशी मी भाजीपाला पण आणला, म्हणजे आज सकाळी भाजीपाला आणला आणि दळण पण दळून आणलं, कारण मला 15 दिवसाचं दळण मी एकदाच दळून घेते. 15 दिवसाच्या नंतर मग मी पीठ जास्त वापरत नाही, कारण काय होतं ना, पिठामध्ये जे न्यूट्रिशन्स असतात ना ते सगळे चालले जातात आणि पीठ चवीला लागत नाही, चपाती चवीला लागत नाही त्यातले न्यूट्रिशन्स जर गेले तर. त्याच्यामुळे मग मी थोडंसंच पीठ दळून आणते. तर ते आणले मी पिशवीमध्ये दळून आणि ते आता थंड झाल्यानंतर मी डब्यामध्ये भरून ठेवते, कारण हे दुपारीच आणलं होतं. मग हे डब्यामध्ये भरून ठेवलं की कसं झुरळ वगैरे होत नाही, व्यवस्थित जिथल्या तिथं सगळं साहित्य ठेवलं की. पिठाचा डब्बा पण आज सकाळीच मी घासला होता. मसाल्याचा डब्बासुद्धा रिकामा झाला होता, तोसुद्धा मी घासला होता. मसाला पण मला आता बनवायचा आहे, माझा संपलेला आहे मसाला. आता फक्त 15 दिवस मसाला जाईल एवढाच मसाला राहिला आहे. तर पिठाची पिशवी आता मी धुण्यासाठी टाकली. आज काय संध्याकाळच्या वेळेला धुणार नाही. पिठाची पिशवी तशीच ठेवली ना काय होतं, आतमध्ये त्याला छोट्या छोट्या अळ्या होतात, किडे होतात, मग ते चांगलं वाटत नाही. तेच त्याच्यामध्येच पीठ द्यायला मी प्रत्येक वेळी लगेचच पिठाची पिशवीसुद्धा धुवून ठेवते. त्याच्यानंतर आता हे वांगं बघितलं, चेक केलं शिजलं आहे का, तर थोडंसं अजून बाकी होतं 5 मिनिटं. मग मी थोडंसं त्याला परतून घेतलं आणि त्याच्यानंतर आता परत झाकण ठेवून त्याला अजून 5 मिनिटं छान वाफलून घेणार आहे, म्हणजे एकदम मऊसूद असं शिजलं जाईल. तोपर्यंत आता बाकीचे जी काही कामं आहेत वरची ती सगळी करून घेते, कारण आज बाहेर कपडे धुतलेलीसुद्धा होती, ती काढायची राहिलेली, कारण सुकलीच नव्हती. थंडीचं वातावरण जास्त होतं त्यामुळे सुकली नव्हती. तर अधूनमधून मी असं गरम पाणी पण पित राहते. आता थंडी पण आहे आणि माझ्या दातांना खूप त्रास होतो. माझी एक दाढ खूप दुखते, त्याच्यामुळे मग मी जास्त करून गरम पाणीच पिते आणि वेट लॉससाठी पण चांगलं आहे. तर असं मधून अधून पाणी पिलं ना की चांगलं असतं ना. आपण काय करतो, थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी जरा कमीच पितो, पण पाणी जास्त प्यायचं. दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे. तर आता परत पुन्हा चेक करते वांगं शिजलं आहे का. तर वांगं आता छान असं शिजलं होतं. तर आता चमच्याने पुन्हा एकत्र करून घेते त्याला. मस्त शिजलेलं आहे वांगं. आणि आता जे बाकीचं शिल्लक वांगं आहे ना ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्हाला दाखवले वांगं शिजलं आहे की नाही. तर अशा प्रकारे वांग्याचं भरीत आहे ना तुम्ही नक्की करून बघा. मी वांग्याच्या भरितामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकते, नाहीतर मग असंच मग मी ते वाफलून घेऊन त्यामध्ये जो आपला घरगुती मसाला आहे तो मसाला, हळद आणि मीठ टाकून हे छान असं भरीत मी परतून घेते. अशा प्रकारे मी भरीत बनवते. तर तुमच्याकडे कशा प्रकारे भरीत बनवतात हे पण मला नक्की सांगा. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, गावोगावी पद्धत वेगवेगळी असते. आता तर यूट्यूबवरती खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपीज आपल्याला पाहायला मिळतात. आमच्या इकडच्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवत असते. मी कोणाच्याही अशा कॉपी करून किंवा पाहून अशा रेसिपीज करत नाही. मला जेवढं येतं तेवढंच मी यूट्यूबवर दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तेच तुम्हाला बघायला मिळतं आणि ते तुम्हाला आवडतं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला खूप छान असा प्रतिसाद देत आहे, त्यामुळे त्याबद्दल मनापासून खरंच धन्यवाद. तर आता मीठ पण थोडंसं ॲड केलं आहे मी आणि छान असं भरीत आपलं तयार झालं आहे. आता चपाती पण मला बनवून घ्यायची आहे. तर आता हे झाकून ठेवते मी आणि बाजूला कढई पण काढून ठेवणार आहे. आज भात काही बनवणार नाही आहे, भात तर मी सध्या खातच नाही, फक्त वरण खाते. वरण बनवलेलंच होतं दुपारी आणि ते शिल्लक होतं आणि त्याच्यामुळे मग म्हटलं वरण आता नको बनवायला. आणि बेसन बनवलं होतं. बेसन तर इतकं छान झालं होतं ना, फोडणीचं बेसन बनवलेलं, एक नंबर बेसन झालेलं. आणि मी ते तेलात फ्राय करून प्लेटमध्ये बाजूला, नाही तेलात फ्राय करायचं होतं मला थोड्या वेळाने चपाती झाल्यानंतर, मग ते मी बाजूला ठेवले. तर आता कढई मी बाजूला ठेवते आणि चपात्या करून घेते. तर आता हा जो काळा तवा आहे ना, ह्या तव्यामध्ये खूप छान चपात्या होतात, पोळ्या होतात. तर हाच तवा मी वापरते, मी दुसरा तवा कोणता वापरत नाही. तुम्ही म्हणता किती काळा तवा झालेला आहे, पण खरं सांगू का, जेवढा काळा तवा असेल ना त्यामध्ये पुरणपोळी, चपाती, भाकरी खरंच खूप छान होते, म्हणून मग मी त्याला काळाच करून टाकला आहे. तर आता चपातीसाठी तेल काढून घेते आणि चपात्या बनवून घेते. चपात्या काही जास्त बनवायच्या नाही आहेत संध्याकाळच्या वेळेला, 5 ते 6 चपात्या बनवायच्या होत्या. तर आता त्या पण मी बनवून घेणार आहे. चपातीचं पीठ मी दुपारी मळून ठेवलं होतं आणि त्यातलं भरपूर सारं पीठ शिल्लक होतं, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला काही डबल मळण्याची मला आवश्यकता लागली नाही. शिल्लक असेल तर मग मी डबल डबल मळत नाही, मग एक्स्ट्राची कमी पडली तर मी भाकरी वगैरे बनवते. संध्याकाळचा शक्यतो भाकरीचंच रोजचं रुटीन असतं, पण आज चपाती भरिताबरोबर छान लागते म्हणून मग मी चपाती बनवायला घेतली आहे. तर चपात्या इतक्या छान होतात ना ह्या गव्हाच्या. कधी कधी मी डीमार्टमधून सीहोर गहू आणते, कधी कधी लोकवन घेऊन येते, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे गहू असतात तर ते मी घेऊन येते. आणि छान चपात्या पण टेस्टिंगला लागतात, छान चपात्या फुगतातसुद्धा, त्यामुळे मग मी ते गहू घेऊन येते. ह्यावेळी डीमार्टमधून मी गहू आणलेले ते तुम्हाला दाखवलेलंच आहे, जी डीमार्टची खरेदी होती त्यामध्ये मी दाखवलेलं आहे. आणि आता सगळ्या ज्या काही चपात्या आहेत तेवढ्या करायच्या आहेत ते करून घेते. आणि तुम्ही ह्या ड्रेसबद्दल विचाराल तर हा ड्रेस मी मिंत्रावरून मागवलेला आहे. खूप छान आहे, ब्लॅक कलरचा आहे, वन पीस आहे खरं तर हा, आणि इतका छान दिसतो ना घातल्यानंतर, मला पर्सनली खूप आवडतो. तर आज मी घातला होता हा.
तर माझ्या आता चपात्या पण बनवून झालेल्या आहेत, वांग्याचं भरीत बनवून झालेलं आहे आणि आता जेवण करायला घेणार आहे आम्ही. आणि आता परीचा रिव्ह्यू सांगते तुम्हाला.
कसं झाले वांग भरीत? भरीत वांग्याचं चांगलं झाले, आवडलं काय?
आमचा आजचा मेनू हा असा होता. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
छान असं जेवण झालं आत्ताच आणि आता किचन साफ करायचे, भांडे भरपूर पडले आहेत, भांडे पण मला घासून घ्यायचे आहेत. चला आता पटपट घासून घेते, कारण थंडी खूप लागते आज आमच्याकडे, खूप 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 थंडी आहे.
जेवण झाल्यानंतर मी भांडी संध्याकाळची कधीच तशीच ठेवत नाही, कारण त्यामध्ये झुरळं होतात. कारण आपण खरकटं काढलेलं नसतं किंवा खरकटी भांडी तशीच ठेवतो बेसिंगमध्ये, मग झुरळांचं प्रमाण वाढतं आणि मग ते खूप किळसवाणी वाटतं. त्याच्यामुळे मग मी काय करते, सर्वात अगोदर भांडी घासायच्या आधी जे काही टिफिनमध्ये किंवा मग जे काही खरकटं असेल, ताटांमधलं खरकटं असेल ते सगळं काढून एका कॅरीबॅगमध्ये टाकते. आमच्या इकडे कचरा, सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा असं द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग मी कॅरीबॅगमध्ये ओला कचरा सगळा काढून घेते, म्हणजे भांडी घासायलासुद्धा मला सगळं सोपं जातं.
तर आता हे सगळं मी कॅरीबॅगमध्ये काढून घेतले आणि आता सगळी भांडी बेसिंगमध्ये भिजायला ठेवणार आहे. जेवढी काही मी भांडी यूज केलेली आहेत तेवढी सगळी भांडी मी घासून काढते. मी कोणतंही भांडं तसंच ठेवत नाही, अगदी सांडशीपासूनसुद्धा मी घासून काढते, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला ती चहा बनवण्यासाठी सुद्धा लागत असते. कारण आपण जेव्हा पातेलं पकडतो त्यावेळेस पुढून जर संध्याकाळच्या वेळेला सांडशीला जर असं भाजीचं वगैरे लागलं असेल आणि तेच चहामध्ये उतरलं तर चहासुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी सांडशीपासून सगळं घासते. अगदी जे आपले नाईफ असतात ते सुद्धा मी स्वच्छ चकाचक घासून ठेवते. मला अजिबात घरामध्ये असा पसारा किंवा घाण आवडत नाही, त्यामुळे झुरळं खूप खूपच होतात. म्हणजे मला चांगला अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मी आता ना खूप जास्ती लक्ष देते. तर आता संध्याकाळच्या वेळेला भाताचं कुकर असू दे, कढई असू दे किंवा मग जे काही चपाती बनवलं आहे आपण पोळपाट लाटणं ते सुद्धा व्यवस्थित घासून मी सगळं तसंच ठेवून देते. मला कापलं होतं ना जेव्हा मी वांगं चिरत होते त्यावेळेस मला कापलेलं, तर ते आग मारत होतं, कारण साबणाचं थोडंसं लागलं किंवा लिक्विडचं लागलं तरी पण आपल्याला आग होते. पण भांडी घासणं तर गरजेचं आहे. मी तशी तर संध्याकाळची ठेवू शकत नाही आणि परीला पण सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आता मी भांडी घासायला घेतली. आणि हे चहाचं पातेलं, चहा पावडरसुद्धा मी बेसिंगमध्ये टाकत नाही, बेसिंग लिकेज होण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. तर आता मी राहिलेली सगळी भांडी घासून घेते आणि सगळी सुकायला ठेवते. त्यानंतर किचन पण मला क्लीन करायचे. तर आता फिल्टर पण भरलेला नव्हता, फिल्टर पण संपत आलेला, त्याच्यामुळे आता फिल्टरचं बटन पण टाकते आणि फिल्टर भरून घेते, म्हणजे सकाळच्या वेळेला मला बरं पडतं. फिल्टर भरलेला असला की कधी पाणी जातं, त्याच्यामुळे टेन्शन नको.
त्या घरात बघ बरं काय भांडी पिंडी असली तर घासायला, म्हणजे मग सगळी भांडी आपली घासून निघतील.
नो.
नाहीये?
नो. मी थोडीशी हेल्प करते मम्मीला.
नको करू ते खराब फडकं आहे, मी पुसते किचन झाडते. तरी नको करू.
ओके.
ठीक आहे, सांडशी घे इकडं आपली घासायला.
सांडशी?
सांडशी म्हणतात त्याला, सांडशी
मी
सांडशी सांडशी पकड. काय बाई, ह्या पोरींना कधी कळायचं सांडशी म्हणलेलं? सगळं सांगायला लागतंय. पकड.
तू आपलं सिम्पलच बोलत जा.
बर, मग मी सिम्पलच बोलते की कुठं हाय फाय बोलते?
नाही, असं नाही.
मग कसं दे ते खराब फडकं. जा, तोंड धुतलं का?
नाही, मी रसीद लावलं.
वॅसलीन लावलं ना? कसं करतात येड्यासारखं?
अजून मम्मीला किचन साफ करायचं.
करायचं काय?
तिला खूप काम आहे.
तवा राहिला, आता तवा तेवढा घासायचा आहे.
एक मम्मा, पण मम्मा, मी तुला आई बोलत जाऊ.
ती स्टॉप कर तेवढं. मम्मीच चांगलं आहे.
<laughs>
सगळं किचन माझं व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. रोज रात्रीची जी साफसफाई असते ती माझी पूर्ण झालेली आहे. छान असं किचन क्लीन केलं आहे, तुम्हाला दिसत असेल. गॅस ओटा, स्टाईल, ही खूप भांडी होती, ही पण सगळी क्लीन केली, बेसिंग क्लीन केलं. तर झाली माझी आता संध्याकाळची साफसफाई.
झोपण्याच्या अगोदर मी एक ग्लास गरम पाणी नक्की पिते. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.